संत शिरोमणी नामदेव महाराज यांचं जन्मगाव असलेल्या hingoli तील narsi namdev येथे ashadhi ekadashi निमित्त भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. ज्यांना वारीमध्ये सहभागी होता आलं नाही ते भाविक नामदेव महाराजांचं दर्शन घेण्यासाठी narsi namdev येथे दाखल होत असतात. याचाच आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
आज ashadhi ekadashi निमित्त ज्या पद्धतीने pandharpur मध्ये गर्दी होत असते त्याच पद्धतीने संत शिरोमणी नामदेव महाराज यांचं जन्मगाव असलेल्या narsi namdev येथे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वारकऱ्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या मंदिर परिसरामध्ये आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता दूर दूरपर्यंत वारकऱ्यांच्या नामदेव महाराजांचे जे भक्त आहेत त्यांच्या रांगा या ठिकाणी लागल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सकाळी 7 वाजता प्रशासकीय पूजा झाल्यानंतर भक्त मंडळीला वारकऱ्यांना दर्शनासाठी जे ते मंदिरामध्ये जाण्याची परवानगी देण्यात आली आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी ओसंडून आपल्याला पाहायला मिळते. ज्या वारकऱ्यांना वारीमध्ये सहभागी होऊन pandharpur येथे जाणं शक्य होत नाही ते warkari मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दर्शनासाठी आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. संस्थांच्या वतीने सुद्धा चोख व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त असो यासह प्रशासनाच्या वतीनं गर्दीची कुठलीही तारांबळ होता कामा नये यासाठी सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. आज साधारणतः दिवसभरामध्ये 1 ते 1.5 लाख warkari या ठिकाणी नामदेव महाराजांचं दर्शन घेतील अशी व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे आणि कुठलीही गर्दी न होता, कुठलीही तारांबळ न होता व्यवस्थित प्रत्येक वारकऱ्याचं दर्शन व्हावं यासाठी संस्थान समिती जे ते अलर्ट मोड असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. Madhav Dipke, ABP Majha, Narsi Namdev, Hingoli.